हाय, हॅलो, नमस्ते. तर बघा, आज आम्ही आलोय जेजुरीला आणि जेजुरीला यायचा प्लॅन खरं तर अचानकच झाला. आज आता वाजले जवळपास 4 आणि ही सगळी मंडळी आलेली आहे जे की बारामतीकर. काऊ, ए काव्या, हाय हाय करो. सो ह्यांनी इथं लपून बसलेले, आम्हाला सांगितलं मंदिरात गेले, तिथं लपून बसलेले आणि धप्पा केला काऊनी आहे ना, फक्त ब्लॉग बंद होता तेव्हा. <laughs> सो चला. बघा, जेजुरीचं दर्शन झालं आणि दर्शन खूप छान झालं. खरं तर तिथून पुढे आम्ही ब्लॉगच नाही घेतला आणि आज सॅटर्डे संडे नाही, आज आहे सोमवार. सो सोमवारचं तर अजिबात गर्दी नव्हती. तर आता आम्ही आलोय मोरगावला मयुरेश्वरच्या दर्शनाला, जे की मी लग्नाच्या आधी, कमीत कमी लग्नाच्या आधी 5-6 वर्ष आधी आलेले, म्हणजे जवळपास आता 15 ते 20, 15 वर्ष तरी झाले असतील इथं आलेले. तर बघूयात आता किती चेंजेस आहेत. आणि आज गर्दी कुठंच नाही आहे, कारण आज सोमवार आहे ना, सो गर्दी कुठंच नाही आहे. चला, इकडून आहे का एंट्री?
हा.
अच्छा, चला. तर आजची पार्टी अशी स्पेशल आहे की आज आमच्या जाऊबाईंचा बर्थडे आहे. सो आता आम्ही आलोय बारामतीच्या हॉटेलला, बारामतीचं हॉटेल TFC आहे.
तर हॅपी बर्थडे.
Happy birthday. Thank you.
तुम्ही म्हणले का हॅपी बर्थडे?
हा, म्हणलं की लय वेळा.
लय वेळा ना.
अजून एकदा म्हण हॅपी बर्थडे.
Thank you. नाही, असं नाही, असं काहीतरी गाणं म्हणलं पाहिजे प्रॉपर आहे की नाही? तुम जीव आधार सांग.
हा.
मी जेवण झालं नाचणार आहे स्पर्धा. आता जेवतो.
जेवण झाल्यावर डान्स होणार स्पेशल.
हा, गाण्यासाठी आपल्याकडं ऑनलाईन युट्यूबला गाणी लावू आणि त्याच्यानंतर आपण नाचू.
नाही, साऊंड आणलाय ना तू?
हा, साऊंड.
साऊंड माईक पण आहे त्याला, गाणं म्हणलं तरी चालेल.
माईक पण आहे.
म्युझिक लाव फक्त बॅकग्राऊंडला, गाणं म्हणता येईल.
हो, चालेल चालेल.
<laughs>
ऐकायला या.
जेवण करू आधी आता आणि मग गाणं म्हणू.
जर माझं गाणं नाही भेटलं तर काय म्हणते?
हा, चल करू का बंद करू का रे, जाऊ दे.
हो, काय समजलं मग झोपतील सगळे, मग सगळे झोपणार. अशा प्रकारे आता दादा ताईंसाठी छान मस्त असं सॉन्ग बोलतायत.
लावणी.
हा, लावणी.
आणि त्याच्यानंतर कोणीच बघायला तुम्हाला इथं मिळणार नाही, सगळी पळून जाणार आहे.
रोमॅन्टिक सॉन्ग बोललं तरी. चला, हा.
हा, बर्थडे साठी एखादं गाणं.
हा, बरं, बर्थडेचं म्हणा किंवा दुसरं काही म्हणा, काही चालेल, कोणतंही चालेल. हा, घ्या.
आणि मी आतापर्यंत 10 गाणे म्हणलो. नाही, पण गाणं कुठलं बरं आता? तेच की बार बार दिल.
माईक ऑफ करून डिसाईड करा. माईक बंद करा आणि मग डिसाईड करा.
मला अरे, आवाज कमी कर दे. आवाज कम कर ना.
हा.
कर कर, कमी कर. अरे
जाऊ दे, काय काय.
अहो बारामतीत गेलं पाहिजे.
अपने को ही सुनने का है.
होय आवाज.
पूरे बारामती को नहीं.
बारामतीला कळ, अरिजित सिंग बारामतीत आलाय.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
हाँ हाँ, ठीक है.
हा हा.
वो तुमको पता है ना, औरत लोग कैसा उखाणा लेती, पातेल्यात पातेलं, हा, तसलं काहीतरी.
नाही नाही, जवळ घेते आवाज बघूया.
उखा ना. ए अखिलेश.
आवाज येतोय का?
ओ थांबा की ताई, ताई
हा
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
थांबा. हा
एक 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 मिनिट.
हा,
नाही नाही, ते
अच्छा हा.
असू दे असू दे असू दे.
असू दे. हा, बोला की.
काय
ऐक,
काय म्हणायचं?
काय आवाज बंद आहे वाटतं याला.
काय म्हणायचं?
दादा इथंच
गाणं म्हणायचं काय म्हणायचं?
कुठलं गाणं, कुठलं गाणं?
ब्लॉग इथं संपून जाईल.
हा, म्हणा म्हणा
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारो साल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Naveen singer, नवीन सिंगर तयार झालाय.
मस्त मस्त, भारी भारी भारी, वा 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 वा.
हे मी.
काय हिरो, हॅपी ना, हॅपी ना फेस. तर बघा गाईज, आता आम्ही आलोय पाचगणीला डायरेक्ट. तर कदाचित आजचा सकाळपासूनचा ब्लॉग घ्यायचा राहून गेला. ऍक्च्युली आम्ही बारामतीवरून आज दिवसभर इंदापूरला गेलेलो. इंदापूरला छान मस्त चुलीवरची चिकनची पार्टी केली आम्ही. छान कोंबडा बिंबडा कापलेला युवराज दादांनी आणि सुमित्राताईंनी मस्त चुलीवरची भाजी खाल्ली.
कोंबडी.
आणि ऍक्च्युली खूप सारा उशीर लागला तिथंच, 5 वगैरे वाजले. तिथून आम्ही बारामतीला गेलो का तर आमचे बॅग वगैरे बारामतीला होतं त्यांच्या घरी. आणि मग तिथून आता आम्ही आलोय पाचगणीला. तर आम्ही महाबळेश्वरला जायचं कारण हे आहे की माझ्या नंदेचं लग्न आहे 20 तारखेला आणि आज आहे 18 तारीख, उद्याचा दिवस मध्ये. म्हणून मग आम्ही लेट झालेला तरी पण आलो, म्हटलं की नाही गेलंच पाहिजे आजच म्हणजे उद्याच.
तानाजी बंड काकाच्या हॉटेल बघ.
आणि हे परीला पाणीपुरी पाहिजे होती. आज सकाळीपासून परीने 4-5 मला कॉल केले की माई कधी येणारस, कधी येणारस.
तेव्हा तिकडे बोलले तानाजी.
त्यावेळेला मी इंदापूरला होते हॉटेलवर. तर म्हटलं आता परीला पाणीपुरी. ऍक्च्युली आता वाजले जवळपास 9:30 आणि भिलार कासवंडची तर दुकानं बंदच होतात एवढे लवकर. तर मग आम्ही पाचगणीतच थांबलोय. इथं पाणीपुरी भेटल्या तर त्यांना पाठवलं आणायला. त्यांना म्हटलं आणा तिला पाणीपुरी. म्हणजे लेकरांनी एवढं जर आवडीने सांगितले काहीतरी आणायला, सो ती गोष्ट तर नेलीच पाहिजे. आणि खरं तर माझा पाणीपुरी करायचाच बेत होता. मी ठरवलेलं की तिथं जाऊनच पाणीपुरी करायचं, पण तेच जे साहित्य मी घेतलेलं ते सगळं राहिलं घरीच, कारण आम्ही अचानकच आलो आणि खूप गडबड झाली. 2 दिवस ते सॉंगचं शूट, त्याच्यानंतर इकडे यायचं, सो काय जुळलाच नाही विषय. तर आता ते राहिले. आता आम्ही थेट चाललोय घरी. आता बघूयात मोदू तर झोपतोय का जागा आहे काय माहिती.
हा, जागा असायला पाहिजे.
शंभू तर लय हॅपी आहे की घरी चाललोय ते, कारण आफ्टर लॉंग टाइम बाद आम्ही चाललोय. म्हणजे जवळपास 3 महिने तरी, 3-4 महिने होत आले की आम्ही महाबळेश्वरला नाही आलो. कारण होत असं, आणि आम्ही सॅटर्डे संडे तरी यायचो, पण आता होत असं की सॅटर्डे संडे आलं की हॉटेलवरच जावं लागतं, तर इकडचं स्किप होऊन गेलं. तर खूप दिवसांनी आम्ही जातोय. तर आता बघूयात, असंच पुढे कंटिन्यू बघा काय.
इथं बघ की माणूस.
बघू बघू बुवा कुठे.
पाणीपुरी आणली.
चिंटू, ए पोरग्या, ए ए नॉनसेन्स, ए नॉनसेन्स. आता रे, अरे पळते, अरे जवळ येई ना माझ्या. तिला काय मोबाईल लावून दिलाय का?
ते गाणी काय आपलं मोबाईल दाखव.
गाणे बघत बघत ते नाही तसं जेवण जात नाही.
चाललंय का? ही पोरगी दिसायला लागले अहो.
ए पोरगी, ए पोरगी, थांब, मा
पोरगी दिसायला लागली ही. नाक बीक नीट करतात, केस बिस नीट करतात. हा, ओके मध्ये हवा.
शायनिंग मारते ना. हा कटिंग बिटिंग आणि जरा गोरं झालंय.
सो आमच्या जरा काय बनवले ताई जेवायला?
नाही, येस ओके.
सोडा, सोड्याची भाजी बनवली, सोड्याची भाजी आणि काय बटाटा.
सोडा, बटाटा, टोमॅटो काहीतरी आहे त्याच्यात.
हा, आज नॉनव्हेजचा दिवस आहे आणि मी केली मला अंड्याची पोळी.
ते व्हेज आहे, ते व्हेज आहे ना अंड्याची पोळी.
नाही, मी कधी खाल्लं नाही. हा, म्हणजे शंभूला आणि मला लय मस्ती करतोय, लय म्हणजे लय.
आणि आणि ह्यो पोरगा लय मस्ती करतो, एक मिनिट पण शांत बसत नाही. असाच बस, असाच असा फक्त आता एक मिनिट मला बसून दाखव तिथं.
मिनिटं सोडा, एक सेकंद सुद्धा शांत नाही.
बसल का ह्यो एक अजू. <laughs>
एकच.
एकच पाहिजे.